Fakt Marathi, Fakt Marathi. तुमच्यासारख्या एवढ्या मोठ्या अदाकारणीची मदत केली मी. हं, भाग्यच माझं.
वय, नाहीतर आज मदत केली आणि उद्या विसरले समद्यांसारखं.
तुम्ही ओळख ठेवाल माझी?
पाटील, आम्ही तमासगीर असलो तरी एखाद्याला जीव लावायचा ठरला की ठरवलाच समजा. हा काय ग,
मग येणार ना पुण्यांदा आमच्या इथं?
कुठं ठेवलं? हा सापडलं. हा सुंदरे, घे पाटील लाव. हा
<laughs>
हा. चल. घे लाव घे.
ओ,
अगं हळू, दुखल ना त्यांना.
पुन्हा येणार ना तुम्ही?
येणार, नक्की येणार. खास तुम्हाला भेटायला येणार.
<laughs>
शब्द आहे माझा. राशीनगावचा पाटील आहे मी.
हं.
अ, आणि सुंदरा, एकदा जी पायरी मी चढतो ती पुन्हा कधीच उतरत नाही.
हं. हं.
येतो मी. सुंदरा, तू?
हं? हं? अहो, काल रात्री कुठे होतात तुम्ही? आणि हाताला काय लागले तुमच्या? काल रात्री दारू प्यायला होतात ना? अहो, घरी कसे आलात तुम्हाला माहितीये का?
बस पुरे, किती प्रश्न विचारणार आहेस? नॉनसेन्स.
हा?
सुंदरे, चांगल्या गळाला मासा लागलाय बघ.
अरे पर असले खेळ खेळून काय करायचंय आता? आपल्याकडे हाय तेवढा पैसा काय कमी आहे का?
अगं पण मासा चालून आलाय तर सोडायचं कशाला?
प्रेमात बिमात पडला तर?
तर पर तू प्रेमात पडू नकोस म्हणजे झालं. <laughs> ए सुंदरे, ती पाटलीनबाई काय म्हणली होती? आमचं हे सुसंस्कृत गाव आहे, इथला एक बी माणूस तुझा तमाशा बघायला येणार नाही. <laughs> यालाच म्हणतात येळण खाली पलटी. त्या पाटलीनबाईच्या पंधरा रुपयाची नाही केली चिल्लर तर नाव नाही सांगणार सख्या. <laughs>
प्रतीक्षा, प्रतीक्षा,
आले आले
प्रतीक्षा,
आले. अहो नाश्ता.
चाव्या दे,
माझं काही चुकलंय का?
चाव्या दे म्हणतो ना.
कशाला? अहो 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 कशाला पण?
दे चाव्या, मुकाट्यानं चाव्या दे.
अहो आईने दिलेले चाव्या त्या मला. कारण कळल्याशिवाय मी तुम्हाला नाही देणार.
चाल
अहो माझं ऐकून तर घ्या. अहो माझं ऐकून तर घ्या.
बाजूला हो. बाजूला हो सांगतो ना.
अहो आई बाबांना उत्तर काय देऊ मी? अहो लोक काय म्हणतील? अहो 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 माझं ऐकून तर घ्या जरा.
माझ्या बापाचा पैसा आहे, कळलं? चाल
मी नाही जाऊ देणार तुम्हाला.
बाजूला हो.
अहो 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 ऐकून तर घ्या ना माझं.
सोड, सोड सांगतोय ना, सोड.
अहो मला नका सोडून जाऊ. अहो मी मला नका सोडून जाऊ.
हं, आली मोठी हक्क गाजवायला.
अहो ऐकून तर घ्या ना माझं. अहो ऐकून तर घ्या ना.
सुंदरे, कोण आलंय बघ, हिम्मतवाला जिगरबाज.
कोण आहे रे?
<laughs> मला वाटलं माझ्या सुंदरीला इसरलं की काय. ओ पाटील, आता इथंच उभं राहणार की जिला भेटायला आला तिला भेटणार? ओ पाटील, चला चला या या. <laughs> ए सुंदरी, मी पोरींना तयार करते. हा पाटील, <laughs> पाटील या रावजी, बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची.
पाटील बसा की.
आमच्या येण्यानं आनंद झाला ना?
झाला ना. नजर नाही लागावी तुम्हाला कोणाची.
<laughs> काही नाही, सगळ्यांची नजर जिच्यावर खिळून राहते ती सुंदर आज माझी नजर काढते म्हणजे काय?
नजरेला नजर भिडली आणि तू माझं हृदयच चोरलं सुंदरा. खरंच फक्त डोळे भरून पाहावं म्हणून इथे आलो होतो, पण डोळ्यांची भूक भागतच नाही.
हम्म. मग या ना जरूर. तुमच्यासाठी आमच्या दिलाचे दरवाजे रात्रंदिवस खुलेच आहेत. <laughs> येणार ना?
हम्म.
<laughs>
येणार, तुला भेटायला नक्की येणार.
चला, खोटारडे कुठले. अ, ब- मला निघायला हवं. अहो आज शो आहे, लोक वाट पाहत असतील.
काय तू तू, तू लोकांसमोर नाचणार?
अहो तेच माझं काम आहे.
अगं पण तू
अहो समजून का घेत नाही?
तू समजून का घेत नाहीयेस?
माझं कामच ते आहे.
अगं शे.
पाटील, अहो पाटील, पाटील.
कुठे गेले असतील हे? शे, काही सांगितलं सुद्धा नाही यांनी. किती उशीर झालाय आतापर्यंत. असे असे न सांगता तर कुठे गेलेले नाहीयेत. शे, काहीच कळत नाहीये. हं. कुठे असतील हे? शे.
प्रतीक्षा, ए प्रतीक्षा, दरवाजा उघड.
हं?
ए प्रतीक्षा,
काय हो? अहो काय झालं तुम्हाला?
चल बाजूला.
अहो,
हे बघ, मला आधाराची गरज नाहीये.
अहो पण
इथपर्यंत गाडी चालवत आणली ना, चल
अहो पण ऐकून तर घ्या. अहो अहो कोणी दारू पाजली तुम्हाला?
चल, सोड मला, सोड सांगतो ना. आली मोठी मला मला आधार द्यायला.
अहो.
चल.
पोरांची आठवण आली, जरा फोन करून बघू.
हां? हॅलो.
हा प्रतीक्षा, बाबा बोलतोय.
हॅलो बाबा, कसे आहात तुम्ही? आई कशा आहेत? तुम्ही पोहोचलात पंढरपूरला?
अगं हो, किती प्रश्न विचारतेस. पांडुरंग एवढं सहजासहजी दर्शन देणार आहे का? आम्ही वाटेतच आहोत. हा, लवकरच पांडुरंगाचं दर्शन होईल. बाकी गावकरी कसे आहेत? सगळे आनंदात आहेत ना?
हो, सगळे ठीक आहेत.
नक्की सगळं ठीक आहे ना? प्रकाशने काही चूक केली तर लगेच कळव बेटा.
ते सध्या कामात व्यस्त आहेत. पण ते खूप प्रेम करतात माझ्यावर, खूप प्रेम करतात. पण बाबा, तुमची खूप आठवण येते हो.
मला मला अ, अ, प्रतीक्षा, अ, प्रकाश बरा आहे ना?
हो.
बरी आहे ना? त्याची काळजी घे हा. त्याला काही कमी पडू देऊ नकोस. आ- आ- आणि तू कशी आहे ग बाय?
हो, तुम्ही?
अ, हो हो, आम्ही बरे आहोत. ठेव बाई. हो.
हो द्या, ठेवा.
काय गे चाव्या? हम्म. हा?
अहो, हे, हे काय करताय तुम्ही? अहो, हे काय कर
दिसत नाही का? हा, बांगड्या काढतो इथे.
अहो, अहो, पण बांगड्या कशाला हव्यात तुम्हाला? अहो, सोडा, सोडा माझा, सोडा.
बांगड्या दे, काट्यानं बांगड्या दे.
अहो, सोडा म्हणते ना, सोडा. थांबा. असंच वागायचंय ना तुम्हाला?
हा,
बांगड्या हव्यात ना? हे घ्या, हे घ्या. यानेच तुमचं समाधान होणार आहे ना तुझा.
चला हट. आली मोठी पैशावर रुबाब करायला.
अहो.
अरे पाटील आहेत वाटतं घरात. हे काय समोरच आहे. चल चला चला चल. अरे देवा, अरे इथं दारू किती येते. मालक जरा शेतात याल का?
कशाला?
काही गोष्टी काय आम्हाला कळत नाहीत. तर पीक जास्त कसं करायचं याबद्दल आम्हाला माहिती सांगा.
ए, तुमच्या बापाचा नोकर नाही आम्ही, कळलं का? चल चल बाजूला.
पाटलीनबाई, हे लय वंगाळ झालंय. थोरल्या पाटलाला कळलं तर कसं होईल?
अहो अहो मी तुमच्यापुढे हात जोडते हो. गावात कोणालाही कळू देऊ नका, कृपा करा. झाकली मूठ सव्वा लाखाची.
अहो पाटलीन बाई, गावात हे सगळं कळल्याशिवाय राहणार नाही.
अहो पण निदान बाबा येईपर्यंत तरी कोणाला कळू नका देऊ.
नाही नाही नाही, बरोबर. नाही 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 सांगणार बाई, नाही सांगणार.
दया करा माझ्यावर, खूप उपकार होतील हो तुमचे.
काय काळजी करू नका बरं का. हा, तसं काय काळजी करू.
दया करा.
हा?
लग्नाला जातो मी साताऱ्याला. ए अक्का लवकर ये, उशीर होतोय ना.
अरे आले आले. आ आ.
लाड वाढले.
हे माझ्या जावयाला दे आणि त्याला म्हणावं सासूने प्रेमाने दिलेत खा.
काय प्रेमाचा जावई बापू,
मग एकुलता एक जावई आहे माझा आणि असा शोधून सापडायचा नाही.
लाडाचा लाडोबा आमचा जावई बापू.
मग पोरगी आईला विसरली आणि आता घरी यायचं नावच घेत नाहीये.
अक्का, अगं जीव लावणारा नवरा, आई वडिलांसारखं प्रेम करणारे सासू सासरे, आता भरल्या घरात एवढं प्रेम मिळाल्यावर तुझी कशाला आठवण येते तिला?
नको येऊ देत, पोर माझी सुखात आहे ना, मग मला आणखी काय हवंय? आई जगदंबेचीच कृपा आहे म्हणायचं.
अक्का येतो बरं का. हा
अरे अरे हे बघ, काही गोड बातमी आहे का विचार.
अक्का, आज येवायची लय काय झाली तुला.
अरे गोड बातमी असेल तर आपल्याला तिचं ओटी भरण नको का करायला? मग त्याची तयारी नको का करायला? जा तू लवकर जाऊन ये बघू.
अक्का येतो बरं का. हा येतो येतो.
लवकर ये हा अगदी.
अगं माझी एसटी चुकल ना.
हा हो बर.
गुतारुण्य तुझं बेबाम. घराला टाळ म्हणायचं, घराला टाळ आहे, कुठे गेली म्हणायचं. हम्म चला बाबा वाट बघूया. आ
अहो पाटलीनबाई, पाटील हल्ली कुठे असतात? शेतावर येत नाहीत, दिसत नाहीत.
अ ते त्यांनी नवीन काम घेतलंय ना, अ, त्यांना त्यातून वेळच मिळत नाही, म्हणून मीच हल्ली शेतीकडे लक्ष देण्याचं ठरवलंय.
आली एकदाची.
मामा, अरे तू तू कधी आलास?
अगं सकाळ धरणं तुझी वाट बघत बसलोय, आता येशील नंतर येशील.
अरे ब बरं चल घरात, चहा पाणी घे.
पाटील, सुंदरीचा पाय मुरगळला बघा. किती नाजूक आहे ती तुम्हाला माहितीच आहे ना.
हं.
तुमच्या नावाने पूजा करायला गेली आणि पाय मुरगळून बसली. कोणी सांगितलं होतं तिला चालत जायला? हा आता ती तरी काय करेल म्हणा. गाडी नाही ना गाडी.
हं? गाडी हं, हे घे सुंदरा, आजपासून गाडी तुझी.
नाही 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 नको पाटील.
नाही घे.
अगं नाही कशाला म्हणते, एवढ्या प्रेमानं देत तर घे ना गाडी.
हं.
जा मुली जा, दिल्या घरी तू सुखी राहा, गंगा यमुना डोळ्यात उभ्या का. हा अगं भाई माझी चालीस, बरं केलं बरं केलं. हा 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 काय ग, जाऊ बाबू कुठे?
हां, ते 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 शहरात गेलेत ना कामानिमित्त, म्हणून तर मी शेतावर गेले होते.
चांगलंय चांगलंय, बरं. हे बघ, तुझ्या आईनं हा डाबा दिलाय खास लाडक्या जावई बापूसाठी. हम्म हा काय ग, नाही जावई बापू किती वाजता येणार आहेत?
ते अ, येतील ना एवढ्यात.
हम्म आज जावई बापूंना भेटल्याशिवाय मी काय जात नाही. <laughs>
हां, अ, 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 मामा मामा तुला उशीर होईल ना? नाही, तुला जेव म्हटलं असतं, पण तू जेवणार नाहीस ना माझ्या घरी.
अगदी बरोबर आहे तुझं. त्याचं काय झालं, मला लागली भूक म्हणून त्यातले चार पाच लाडू घेतले आणि खाल्ले, आणि पोटोबा आणि मग विठोबा. हा अगं विठोबावर ना आठवलं, काय ग तुझे सासू सासरे गेलेत ना पंढरपूरला, ते का येणार?
अ, येतील, लवकरच येतील. अ, तू निघतोयस ना?
नाही मगासपासून बघतोय तू सारखी मला निघतोयस ना निघतोयस ना. आज मी ठरवून आलोय, अक्कान सांगितलंय मला जावई बापूंना भेटल्याशिवाय घरला यायचं नाही. हा बघ. हम्म
तू ऐकणारस का माझं?
नाही, अजिबात नाही नाही नाही.
मामा तू पुन्हा कधीतरी ये, पण पण आता तू जा, लवकर जा.
मी सांगितलं ना तुला भेटल्याशिवाय जाणार नाही म्हणून.
आता कसं सांगू मी मामाला?
पोरीच्या नशिबी काहीतरी विपरीत घडलेलं दिसतंय
कसं समजव की ते एका बाईच्या नादी लागलेत म्हणून? हा, शे.
आणि याचा शोध मला लावला पाहिजे.
पोरगी स्वतःच्या तोंडाने सांगायला कशी सांग, नाही याचा छडा लागल्याशिवाय जायचं नाही तू. चला. अगं ए प्रत्यक्षे, अगं माझी शेवटची गाडी चुकल ना बाबा.
मामा, हे धर आणि आत्ताच जा. आई अंबाबाईला माझ्या नावानं ओटी भर. तिला सांग माझा संसार सुखाचा होऊ देत, माझं सौभाग्य अबाधित राहू देत.
प्रतीक्षा, अगं तुला लहानपणापासून अंगा खांद्यावर खेळवलीये, तू माझ्यापासून काहीतरी लपून ठेवतेस. ए बेटा, खरं काय ते सांग, तुला माझी आण आहे.
मामा, मामा, मामा.
ए बेटा रडू नको, ए रडू नको, बोल लाग. ए माझी बाय, बोल लाग, सांग काय काय खरं काय ते सांग माझी बाई.
मामा, मामा, हे रात्र रात्रभर घरीच येत नाही हो. माझ्या संसाराला कुणाची तरी नजर लागली. अहो अहो, हे कुठे जातात, काय करतात कुणास ठाऊक. यांचं घरात काही लक्षच नाहीये.
अगं हे आधी का नाही सांगितलंस मला तू?
कसं सांगणार मामा, घरातली इज्जत चार भिंतीत राहावी हेच म्हणून तर. मला तर हेच कळत नाहीये की मी सासू सासऱ्यांना काय तोंड दाखवू.
ए बेटा, काळजी करू नकोस, काळजी करू नकोस. अगं हा गंगाराम मामा अजून जिता आहे जिता. अगं तुझ्या संसाराला कोणाची नजर लागली असेल ना, ती नजरच उचलून काढीन. ए बाय, डोळे पुस ग माझी बाय. चल येतो ग.
मामा, मामा.
मामा, ही तर शॉकिंग न्यूज आहे आमच्यासाठी.
पण मामा, वहिनी कधी आम्हाला काही बोलल्याच नाही प्रकाशबद्दल.
अरे बाबा, अब्रू समाज काय म्हणाल या भीतीमुळे पोरगी बोलली नसेल.
हम्म. तरीच मामा, प्रकाश आमच्या संपर्कात नाही.
हा
आता कुणाच्या वाईट संगतीला लागलाय कुणाच ठाऊक.
हम्म.
हा
आ आओ अगं बाई, काय लावतो ब्रेक मिला?
अरे मामा, ही तर प्रकाशची जीप.
हा? हम्म.
तिच्यामध्ये नाचा आणि तमाशा ग्रुप काय करतोय?
हा.
अगं अगं बसा. हो, थंड थंड करतन मेल्या. हम्म, काय रे, तू काय घेणार?
मला थम्सअप पाहिजे.
मामा, नक्की तो प्रकाश त्या सुंदरा कोल्हापूरकरच्या नादी लागला असेल.
हा हा
हा.
काय
ए, काय ग, तू काय घेणार?
मी लिमका घेणार.
हम्म, ए तू काय घेणार ग?
मी फ्रुटी.
फ्रुटी? तूच ती टुटी फ्रुटी आहेस तू. काय ग, तू काय घेणार ग?
मी काय घेऊ?
ए तू माझा घे. घे, माझा घे थंडा.
असं बोल की. ए पण तू काय घेणार?
माझं सोडा. आपला मला सोडा. ए, असं लय गं, ए, तू- ए, तू- आता आणते, आणते गं, थंड थंड कुल कुल. ए, हे घे तुझा आपलं, हा घे तुझा, हे घे तुझी टुट्टी फ्रुटी आणि हा घे तुझा माझा, आणि हा माझा सोडा. फस, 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 फस.
पाटील, तुम्ही खरंच माझ्यावरती एवढं प्रेम करता?
हम्म.
<laughs> एका नाचणारीवर एवढं प्रेम करणार दुसरं कोणी बी नसेल तुमच्याशिवाय.
सुंदरा, तू फक्त माझी आहेस.
हम्म, तुमचं तर लगीन झालंय,
हम्म.
तरी बी माझ्यावर एवढं प्रेम करता?
हम्म.